लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदान, दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला, या अमुक नेत्याने बजावला मतदानाचा हक्क. आज सकाळपासूनच या बातम्या माध्यमांवर झळकतायत. मात्र अचानक ब्रेकिंग न्यूज आली, सुप्रिया सुळे अजितदादांच्या घरी. यामुळे बारामतीत नेमकं सुरू आहे तरी काय, पवार कुटुंबात घडतंय तरी काय, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. आज सकाळी अजित पवार त्यांच्या मातोश्री आशाबाई पवार आणि पत्नी सुनेत्रा पवार यांच्यासह बारामतीतील काटेवाडीतील मतदान केंद्रावर पोहोचले. मतदान केल्यानंतर अजितदादांनी माध्यमांशी संवाद साधला. पत्रकाराने प्रश्न विचारला, तुम्ही सुप्रिया सुळेंना शुभेच्छा दिल्या का? यावर अजितदादा म्हणाले, सगळ्यांना शुभेच्छा देण्याची गरज नाहीये. यानंतर दादांची गाडी निघाली. थोड्या वेळात सुप्रिया सुळे कुटुंबियांसह मतदान केंद्रावर पोहोचल्या. मतदान केलं, फोटो सेशनही झालं. मात्र सुप्रिया सुळेंची गाडी पोहोचली थेट अजितदादांच्या निवासस्थानी. अजित पवारांच्या काटेवाडी इथल्या घरी सुप्रिया सुळे एकट्याच पोहोचल्या. या भेटीमुळे बारामतीच्या राजकारणात मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. या भेटीमुळे मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतो अशी शक्यताही वर्तवली जाते. महाराष्ट्रातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांपैकी सर्वाधिक लक्ष बारामती लोकसभा मतदारसंघाकडे लागून राहिलंय. यानुसार पवार घराण्याची प्रतिष्ठा पण पणाला लागली आहे. सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार. पवार घराण्यात सुरू असलेल्या राजकीय लढतीमुळे राज्यातील राजकारणाला वेगळं वलय प्राप्त झालंय. अशातच ऐन निवडणुकीच्या दिवशी सुप्रिया सुळे अचानक अजित पवारांच्या निवासस्थानी पोहोचल्याने पवार कुटुंबियांमध्ये नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न उपस्थित होतोय. मात्र मी फक्त आशा काकींना भेटायला आली होती, त्यांचा आशीर्वाद घ्यायला आली होती असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. समोर आलेल्या माहितीनुसार सुप्रिया सुळे जेव्हा काटेवाडीमधील घरी गेल्या त्यावेळेस अजित पवार आणि सुनेत्रा पवार घरी नव्हते. दरम्यान राजकारणात प्रत्येक भेटीमागे काही ना काही अर्थ दडलेला असतो. आता या भेटीनंतर मतदारांवर याचा प्रभाव पडणार का? अजित पवार यांच्या निवासस्थानी सुप्रिया सुळे गेल्या यानंतर रंगलेल्या ज्या राजकीय बातम्या होत्या यामुळे विविध अर्थ आता याचे काढले जात आहेत. याबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा. याबद्दलची अधिक डिटेल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही my mahanagar डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.